जय भीम मित्रांनो, सिंधुदुर्गमध्ये मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 8 महिन्यांपूर्वी उभारण्यात आलेला होता. 2 दिवसांपूर्वी राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. स्वतंत्र भारतातील ही तशी पहिलीच घटना. यामुळे असंख्य शिवप्रेमींना दुःख झालं. मात्र यानंतर राज्यभरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची चर्चा सुरू झाली. पुण्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा प्रतापगड किल्ल्यावरील भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलेला महाराजांचा पुतळा, मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया आणि दादर येथील शिवाजी पार्क येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अजूनही दिमाखात उभा असल्याचं पाहायला मिळतं. पुण्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचा संकल्प छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी केला होता. पुढे राजाराम महाराज यांच्या कार्यकाळात तो पूर्ण झाला. हा पुतळा अजूनही दिमाखात असून त्याच्या निर्मितीचा विचार आणि निर्मितीची रंजक गोष्ट जाणून घेणं महत्त्वाचं आहे. शिवाजी महाराजांचे हे पुतळे ज्याच्यावर आधारलेले आहेत किंवा ज्या पुतळ्याला रोल मॉडेल मानून उभारण्यात आलेला आहे तो शिवाजी महाराजांचा जगातील पहिला पुतळा कुठे उभारण्यात आला माहिती आहे? छत्रपती शाहू महाराजांच्या पुढाकाराने शिवाजी महाराजांचा जगातील पहिला पुतळा पुण्यातील ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीमध्ये उभारण्यात आलेला आहे. 1917 साली हा पुतळा उभारण्याचा निर्णय झाला आणि तब्बल 11 वर्षांच्या मेहनतीनंतर अनेक संकटांना पार करत हा पुतळा प्रत्यक्ष साकार झाला. छत्रपती शाहू महाराजांनी 1917 साली पुण्यात शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारण्याचा विचार मांडला. त्यावेळच्या इतर संस्थानिकांनी देखील ही कल्पना उचलून धरली. त्यावेळच्या इंग्रज सरकारने देखील याला पाठिंबा दिला. एवढंच नाही तर पहिल्या महायुद्धात मराठ्यांनी दाखवलेल्या पराक्रमाने प्रभावित झालेल्या इंग्रजांचा युवराज प्रिन्स एडवर्डने शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या भूमिपूजनाला यायचं आमंत्रण स्वीकारलं. शिवाजी महाराजांचं स्मारक असावं अशी चर्चा त्या काळी सुरू झाली. त्या काळात लोकमान्य टिळक काँग्रेसचं नेतृत्व करत होते, तर शाहू महाराज ब्राह्मणेतर चळवळ चालवत होते. त्याच काळात पहिल्या महायुद्धात इंग्रजांना मराठ्यांची खूप मदत झाली. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्त्व इंग्रजांना मान्य करावं लागलं. त्यांना हे कळलं की लढणाऱ्या या लोकांची मूळ प्रेरणा ही आहे. त्यातून स्मारकाची ही कल्पना पुढे आली. अर्थात त्यामध्ये शाहू महाराज प्रमुख होते. अखेर बऱ्याच घडामोडींनंतर 19 नोव्हेंबर 1921ला प्रिन्स एडवर्ड पुण्यात आला आणि शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक झाला. प्रिन्स एडवर्डच्या या कार्यक्रमाला त्यावेळी पुण्यात विरोधही झाला, पण छत्रपती शाहू महाराजांनी मोठ्या समारंभपूर्वक या स्मारकाची पायाभरणी केली. ब्रिटिशांच्या युवराजाच्या हस्ते या स्मारकाचं भूमिपूजन करवून शाहू महाराजांनी एक मोठा उद्देश साध्य केला.
इंग्रज शिवाजी महाराजांना राष्ट्रपुरुष मानायला तयार नव्हते. त्यांनी शिवाजी महाराजांची लुटारू ही प्रतिमा तयार केलेली होती. मात्र प्रिन्स ऑफ वेल्स इथे आला आणि त्याला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल माहिती मिळाली, तेव्हा त्यानं म्हटलं की Shivaji Maharaj not only builder empire but he builder the nation. 1917ला या स्मारकाचा विचार सुरू झाला, पण त्याचं भूमिपूजन व्हायला 1921चा नोव्हेंबर महिना उजडावा लागला. जगभरामध्ये युरोपियन प्रदेशांमध्ये असे पुतळे उभे राहत होते. इथेही शिवाजी महाराजांचा असा पुतळा असावा स्थानिकांमध्ये विचार सुरू झाला. त्यामध्ये राजर्षी शाहू महाराज, बडोद्याचे गायकवाड, इंदोरचे होळकर, दिवसाचे पवार आणि ग्वाल्हेरचे शिंदे यांनी इतर संस्थानिकांना बरोबर घेऊन शिवाजीनगरच्या भांबुर्ड्यात हे स्मारक उभं केलं. स्मारकाची पायाभरणी झाली खरी, पण त्यानंतर काही दिवसांमध्ये 6 मे 1922ला छत्रपती शाहू महाराजांचं निधन झालं. शाहू महाराजांच्या निधनानंतर या स्मारकाची जबाबदारी ग्वाल्हेरच्या अलबहादूर महादेवराव शिंदेकडे आली. पण ज्या प्रकारचा भव्य दिव्य पुतळा आणि सुंदर स्मारक उभारण्याचं शाहू महाराजांचं स्वप्न होतं, तसा पुतळा तयार करणारी कंपनी भेटत नव्हती, कारण तोपर्यंत एवढा भव्य पुतळा तयारच करण्यात आलेला नव्हता. ही शोधाशोध सुरू असतानाच ग्वाल्हेरच्या अलबहादूर माधवराव शिंदेचं निधन झालं. त्यानंतर या स्मारकाची जबाबदारी कोल्हापूरचे तिसरे राजाराम महाराज यांच्यावर आली. राजाराम महाराजांनी स्मारकासाठी दोन शिल्पकारांची निवड केली. स्मारकातील शिल्प बनवण्याची जबाबदारी सोपवण्यात आली नानासाहेब करमरकर यांच्याकडे, तर पुतळा तयार करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली राव बहादूर म्हात्रे यांच्याकडे. परंतु म्हात्रे हा पुतळा तयार करू शकले नाहीत. अखेर ही जबाबदारी नानासाहेब करमरकर यांनी स्वीकारली. अखेर नानासाहेब करमरकर जहाजे तयार करणाऱ्या यंत्रणेचा उपयोग पुतळा उभारण्यासाठी करू दयाल डॉकयार्डमधील एक ब्रिटिश कंपनी तयार झाली. नानासाहेब करमरकरांनी लागलीच या पुतळ्यासाठी मॉडेल बनवायला घेतलं. अखेर 1 जून 1928ला माझगाव डॉकयार्डमध्ये 150 कामगार तब्बल 16 टन वितळवलेलं ब्रॉन्झ साच्यामध्ये ओतायला लागले आणि सर्वांनीच श्वास रोखून धरला, कारण आजही एकाच साच्यात पुतळा तयार करायला शिल्पकार धजावत नाहीत. त्याऐवजी पुतळ्याचे वेगवेगळे भाग करून ते जोडणं शिल्पकार पसंत करतात. त्या काळी तर ही अतिशय अवघड गोष्ट होती, पण नानासाहेबांनी त्यावेळी हे धाडस केलं. पुतळा निर्मितीची सगळी प्रक्रिया पुढे त्यांनी एक स्मारकाची जन्मकथा हे पुस्तक लिहून जगासमोर मांडले. शेवटी भट्टी लागली. ब्रॉन्झ धातूचा 16 टन रस ओतला गेला. त्या प्रचंड भट्टीच्या ज्वाला पाहून माझगाव डॉकमध्ये मोठी आग लागली आहे असं लांबून पाहणाऱ्यांना वाटलं. इकडे महामुकादम रॉसमिसन यांच्या हुकुमानुसार 150 कामगार सैनिकांप्रमाणे आपल्या कामावर तुटून पडले. रसाचं गरम थंड होण्याचं गणितही बरोबर जुळलं. याच्या दुसऱ्या दिवशी क्रेनने पेट्यांच्या मुंशीमधून शिवाजी महाराज वर उचलले गेले. तेव्हा जणू काय चमत्कार झाल्याप्रमाणे नजर लावून सर्व पाहत होते. पुतळा उभा केला तेव्हा धातू चमकत होता. वाफेच्या लाटा पुतळ्यातून निघत होत्या. जणू काय शिवाजी महाराज घामाने थबथबत अग्निकुंडातून दिव्य करून वर आले आहेत व घोड्यावरून दौड करू लागले आहेत असंच दिसू लागलं. 10 जूनला हा पुतळा पुण्यात पोहोचला. पुणे स्टेशन पासून वाजत गाजत या पुतळ्याची मिरवणूक काढण्यात आली. 16 जूनचा दिवस उजाडला. राजाराम महाराजांसोबत या पुतळ्याच्या अनावरणाला त्यावेळच्या मुंबई प्रांताचा गव्हर्नर लेल्सी विल्सन हजर होता. पुतळ्याच्या उभारणीवरून झालेले आधीचे सगळे वाद बाजूला ठेवून सगळ्यांना पुतळ्याच्या अनावरणाच्या या कार्यक्रमात सामावून घेण्यात आलं. डोळ्यांचं पारणं फेडणारा सोहळा आयोजित करून शिवाजी महाराजांच्या जगातील पहिल्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. काळाच्या ओघात शिल्पकलेचा विस्तार झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे एकामागोमाग एक तयार व्हायला लागले. परंतु शिल्पकलेच्या निकषांमध्ये आजही हा पहिला पुतळा अद्वितीय मानला जातो, कारण आपल्या देशात सिंगल कास्टिंग म्हणजे एकाच साच्यात तयार झालेल्या हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्याच मोजक्या पुतळ्यांमध्ये त्याचा समावेश होतो आणि म्हणूनच या पुतळ्यातील छत्रपती शिवरायांचं रूप काही गौरव दिसतं. त्यामुळे शिल्पकलेच्या विद्यार्थ्यांसाठी आजही हा पुतळा आदर्श मानला जातो. या पुतळ्यात एक हातात तलवार आणि दुसऱ्या हातात घोड्याचा लगाम पकडून स्वारीवर निघालेल्या छत्रपती शिवरायांची प्रतिमा सर्वांच्या मनात इतकी घट्ट बसली की पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे शिल्प आणि चित्र याच रूपात आकाराला आली. हा पुतळा महाराष्ट्राच्या मानावर कळत न कळत असा परिणाम करणारा ठरला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. आणि हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, यावर मेसेज करून तुम्ही देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यात माझ्याकडून पुस्तके मागवू शकता. तुमच्यासाठी खास ऑफर घेऊन आलेलो आहे. व्हॉट्सअप करा आणि तुम्हाला सगळ्या पुस्तकांची यादी पाठवतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय शिवराय.